P ten news सनसनीखेज ब्रेकिंग न्यूज. गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांना राष्ट्रपतींच्या हस्ते प्रतिष्ठित पुरस्कार. महाराष्ट्रातून फक्त गडचिरोलीची निवड. गडचिरोली, दी. सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आदिवासीबहुल आणि दुर्गम गडचिरोली जिल्ह्याने प्रशासकीय क्षेत्रात इतिहास रचला आहे. आदी कर्मयोगी अभियान अंतर्गत उत्कृष्ट सार्वजनिक प्रशासनासाठी गडचिरोलीचे जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांना आज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्लीतील राष्ट्रपती भवनात पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्रातून फक्त गडचिरोली जिल्ह्याची या पुरस्कारासाठी निवड झाली आहे, ही अभिमानास्पद बाब.
Gadchiroli, Maharashtra.
दुर्गम गडचिरोलीत प्रशासनाची नवी क्रांती. चौदा हजार चारशे बारा चौ किमी विस्तार असलेल्या गडचिरोलीत अडतीस टक्के आदिवासी लोकसंख्या, माडिया, गोंड आणि कोलामसारख्या विशेषतः दुर्बल जमाती आणि सत्तर टक्केपेक्षा जास्त वनक्षेत्र आहे. विरळ लोकवस्ती आणि भौगोलिक आव्हानांमुळे येथे विकासाच्या योजना पोहोचवणे कठीण होते. पण जिल्हाधिकारी अविश्यांत पंडा यांनी आदी कर्मयोगी अभियान च्या माध्यमातून या आव्हानांवर मात करत गडचिरोलीला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणले.
Gadchiroli, Maharashtra.
आदी सेवा केंद्रे. जिल्ह्यात पाचशे त्रेपन्न आदी सेवा केंद्रे स्थापन, ज्यामुळे त्रेपन्न हजार नागरिकांना थेट लाभ. ग्रामकृती आराखडा. पाचशे त्रेपन्न ग्रामसभांमार्फत प्रत्येक गावासाठी शिक्षण, आरोग्य, उपजीविका आणि पायाभूत सुविधांवर आधारित विकास आराखडा. वन हक्क सक्षमीकरण. पाच पूर्णांक बारा शतांश लाख हेक्टरपेक्षा जास्त वनजमीन ग्रामसभांना सुपूर्द. चारशे सत्त्याण्णव ग्रामसभांची मनरेगा प्रकल्प अंमलबजावणी संस्था म्हणून नोंदणी. विभागीय समन्वय. सतरा विभागांशी प्रभावी समन्वयाने योजनांची यशस्वी अंमलबजावणी. महाराष्ट्रासाठी गौरवशाली क्षण या अभियानाच्या यशस्वी मॉडेलचे अविश्यांत पंडा यांनी भारत सरकारसमोर सादरीकरण केले. त्यांच्या नेतृत्वाखाली गडचिरोलीने लोककल्याणकारी आणि परिणामकारक प्रशासनाचा नवा आदर्श निर्माण केला.
Gadchiroli, Maharashtra.
यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून केवळ गडचिरोलीचीच निवड या पुरस्कारासाठी झाली. पी टेन न्यूजवर राहा अपडेटेड. गडचिरोलीच्या या ऐतिहासिक यशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये सांगा. हा आहे गडचिरोलीचा नवा सूर, विकासाचा नवा नूर.